Maharashtra Police Newsमध्ये 24मध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण शहर उत्तरचा मतदानाचा आढावा घेण्यासाठी मड्डी वस्ती या भागामध्ये आलेलो आहे. नमस्कार सर.
नमस्कार, मी श्रीकांत बाबुराव गायकवाड.
आता विजयाचा गुलाल आजचा कुणाचा असेल?
आजचा विजयाचा गुलाल महेश अण्णा कोठे यांचा आहे.
असं आपल्याला निश्चित वाटतंय. हे कितपत म्हणजे ज्या लाडक्या बहिणीचा फायदा आज आपल्याला झाला आहे की किंवा नाही?
झालाय, पण आमच्या पैशामधूनच झालाय आम्हाला, आमच्या पैशामधूनच आम्हाला झालाय. आणि ते का पैसे त्यांचे नाहीत, हे पैसे आमचेच आहेत.
रिटर्न
हां, रिटर्न फिरून आलेले आहेत. पर लाडक्या बहिणीचे पैसे घेणार, पर आम्ही महाविकास विकासाचा हे करणार, विजय करणार, हा विजय करणार.
महाविकास आघाडीला आपण विजय करणार.
हा, महाविकास आघाडी.
आज या भागामध्ये आपल्या पिण्याचा पाण्याचा प्रश्न असू द्या किंवा लाईट असू द्या किंवा ड्रेनेज लाईन असू द्या, कितपत आपण ह्या भागामध्ये विकास झालेला आहे?
हा, अण्णाच्या मार्फत झालेला आहे. मड्डेवस्तीमध्ये आता पाण्याचे काय टेन्शन नाही, हा टेन्शन नाही काय. हा, महेश अण्णामुळं.
या भागामध्ये आपण या कितपत किती प्रमाणामध्ये लीड देऊ शकतो?
या भागामध्ये कमीत कमी मी
जास्त
101% आम्ही देऊ.
3000पर्यंत आम्ही लीड देऊ शकतो. आमच्या प्रभागामध्ये प्रभाग क्रमांक 1 मध्ये 3000च्या पुढेच आम्ही लीड देऊ शकतो.
लीड देऊ. विरोधकाचं असं म्हणणं आहे की बाबा या भागामध्ये विजयकुमार देशमुख मालक महायुतीचे उमेदवार जे उभारले आहेत त्यांनी या काम भागामध्ये केलेलं आहे, असं विरोधकाचं म्हणणं आहे. तर आपलं काम
काम केलेच नाहीत. आज 15-20 वर्ष झालं येते, ते ढुकून सुद्धा इथं बघत नाहीत, अजिबात येत नाहीत. त्यांनी एक काम केलेलं नाही आणि वार्डामध्ये कधीच त्यांनी चक्कर टाकले नाहीत. आम्ही हर एक टायमाला आणि हर एक वेळेला आम्ही त्यांना साकरी केलं, त्यांना पाठिंबा दिलं, तरी आमच्याकडे त्यांनी बघितलं नाहीत. ह्या वेळेस महेश कोठे अण्णांनाच आम्ही विजय करून आणू.
विजयाची सभा कुठं असेल, कुठल्या भागामध्ये जो जोरात विजयाचे जल्लोष आपण करू शकाल?
जोशी चौक तर आहे, तुम्हाला प्रत्येक प्रभागातून विजयाची सभा सुरुवात होईल.
खूप खूप धन्यवाद सर. 248 विधानसभा मतदारसंघ शहर उत्तर या भागाचा मतदानाचा आढावा घेण्यासाठी आपण या भागामध्ये आलेलो आहे. तर प्रथमतः आपण या मतदानाचा आढावा घेत आहोत. नमस्कार सर, आपलं नाव?
नमस्कार, मी अमोल कळम.
आता सध्याची परिस्थिती मतदानाची काय होती?
अतिशय चांगल्या प्रकारे शांततेत मतदान या भागामध्ये पार पडलेलं आहे. महेशांना कोठे यांचा जवळपास विजय निश्चित झालेला आहे.
विजयाचा गुलाल आपण कुठे उधळणार?
23 तारखेला आम्ही 100% सोलापूर शहर उत्तरमध्ये आम्ही विजयाचा गुलाल उधळणार.
लाडकी बहीण योजनेचा कुठपत या भागामध्ये फायदा झालेला आहे?
काही फायदा झालेला नाही. नक्कीच त्या गोष्टीचा अपप्रचार या ठिकाणी विरोधकाच्या वतीने करण्यात आला, परंतु 1,500 रुपये लाडक्या बहिणीला देत असताना त्याच्यामागे त्याच्या पूर्ण जो आपल्याला अन्न लागतं त्याचे भावही 1,500 देऊन त्या ठिकाणी प्रत्येक मालाच्या वस्तूमागे 150-200 रुपयाचा भाव वाढवलेला आहे. त्याच्यामुळं नागरिकांमध्ये तीव्र नाराजी आहे.
आज मतदानाचा आढावा घेताना आज मग गेल्या जे लोकसभेला जे नारा होता आपके बार 400 पार, ह्या बारेला विधानसभेला जो नारा आहे बटेंगे तो कटेंगे, एक है तो साफ है, एक कितपत योग्य ठरेल?
हे सर्व फेल जाणार आहे. जनता हुशार आहे, कुठल्या नाऱ्याला बळी पडणार नाही. जनता हे शुद्ध जनता आहे, प्रत्येक कुठल्या बळी याला नाऱ्याला बळी पडणार नाही.
गेल्या 20 वर्षामध्ये जे भाजपचे जे आमदार होते त्यांनी कुठल्या कुठल्या भागामध्ये विकासाचे कामे केली आहेत?
तसं बघायला गेलं तर 20 वर्षामध्ये कुठलंही कामं या भागामध्ये झालं नाही. तर 20 वर्षामध्ये त्यांनी 5 वर्ष पालकमंत्री होते. तसं तर बघायला गेलं तर त्यांनी सोलापूरसाठी एक नवीन उद्योग मोठा आणायला पाहिजे होता, रोजगार द्यायला पाहिजे होता. आज हजारो तरुण पुण्याला जातात आणि पुण्यावरून रात्री माघारी येतात. तर त्या त्या पद्धतीने म्हणावं तसं काम झालेलं नाही. आपण बघतोय, आपण सुद्धा आता चिखलामध्येच उभारलो, पायाखाली चिखल आहे. एकदा पाणी आलं म्हणजे ना सगळ्याला फिरवलं तर ह्या भागाचा किती मोठा विकास झाला आहे हे आपल्याला दिसून येतं.
या भागामध्ये महेश अण्णा कोटे यांनी कुठला विकास केलेला आहे?
या भागामध्ये गेल्या 10 वर्षाखाली महेशांनी सांगितलं होतं की आम्ही या ठिकाणी पाण्याची पाईपलाईन, पाण्याची तीव्र टंचाई होती. अण्णांनी सांगितलं होतं की या ठिकाणी आम्ही पाण्याची व्यवस्था करू. मात्र अण्णांनी त्या नुसतं पाण्याचं सोय केली नाही, तर या भागामध्ये ड्रेनेज लाईनची लाईटसुद्धा, रस्तेसुद्धा चांगले केलेले आहेत.
खूप खूप धन्यवाद सर. आज 248 विधानसभा मतदारसंघाचा शहर उत्तरचा मतदानाचा आढावा घेण्यासाठी आपण मड्डी वस्ती या भागामध्ये आलेलो आहे. तरी तत्पूर्वी आपले शिवसेनेचे शिंदे गटाचे उपजिल्हा प्रमुख संजय सरवदे साहेब आपल्या समोर आहेत. त्यांची थोडक्यात आपण मतदानाचा आढावा त्यांच्या समोरच घेऊ.
नमस्कार. प्रभाग क्रमांक 1मध्ये नागरिकांकडून चांगला प्रतिसाद मतदान करण्यासाठी मिळत आहे. त्याबद्दल मी सर्व मतदारांचं मी धन्यवाद व्यक्त करतो आणि आमचे युतीचे उमेदवार विजयकुमार देशमुख मालक यांना ह्या भागातून 10 ते 15 हजाराचा लीड मिळून ते आघाडीवर राहतील आणि विजयी होतील असे आम्हाला आजच्या ह्या परिस्थितीनुसार जनतेने जे कौल दिलेला आहे त्या विश्वासावर मी आज इथं व्यक्त करतो. कारण या भागामध्ये सर्व रस्ते म्हणा, ड्रेनेज म्हणा, पाण्याची व्यवस्था, खूप कामे आमच्या भागामध्ये झालेली आहेत आणि देशमुखांनी खूप निधी देऊन या भागाचा विकास केला आहे. त्यामुळे इथले मतदार मालकालाच निवडून आणतील अशी आम्हाला आशा आहे.
विरोधक म्हणतात की इथून हे तुतारीचा सूर निघत आहे, कुठंतरी त्या तुतारीपासनं या आपल्या महायुतीला कुठेतरी थोडाफार मताचा फटका बसेल असं वाटतं.
नाही, चुकीचं आहे ते. तुतारीने इथं का काम केलं आहे आम्हाला दाखवा, कारण आमच्या युती शासनाच्या माध्यमातून इथं खूप निधी आणून आम्ही काम विकास केलेला आहे. इथं एक तर 1000चं काम तर केलं तर यांनी दाखवावं, कारण इथं लीड मिळत पण नाही त्यांना. ह्या भागातून त्यांचे जे डिपॉझिट जप्त होईल ह्या आमच्या प्रभागामधून सांगतो मी. आणि आमचा उमेदवार निवडून येणार म्हणजे 100% येणार. देशमुख मालक हे 23 तारखेला तुम्हाला कळेल किती मतदान निवडून येतील.
विजयाचा गुलाल कुणाचा असेल?
विजयाचा गुलाल नक्की भाजपचाच असेल. हा तुम्ही बघताय किती भरपूर प्रमाणात लोक बाहेर पडतात मतदान करण्यासाठी. आणि एवढा आजचा विषय मध्यवस्तीचा झाला. आज आमच्या प्रभागात पाणी येत आहे, आजचा पाण्याचा दिवस. या पाण्याच्या दिवसा दिवशी पण एवढे भरमसाठ प्रमाणात लोक मतदान करण्यासाठी आज मतपेटीवर येत आहे. तुम्ही बघितलं सकाळपासूनचं वातावरण कसं होतं. भारत विकास असू द्या, विविध तपासवी स्कूल असू द्या, पाण्याची गिरणी असू द्या, भरपूर प्रमाणात लोक. आणि जे कार्यकर्त्याची फळे आहे की मतदात्याला मतपेटीपर्यंत पोहोचवण्याचं काम जे करतात कार्यकर्ते, प्रथमतः त्यांचे देखील मनापासून धन्यवाद मानतो. आणि देशमुख मालकाचा विषय झाला राहिला तर तुम्ही आज मड्डी वस्तीत फिरून बघताय, आज देशमुख मालकाच्या माध्यमातून भरपूर प्रमाणात निधी आल्या. आमचे तांबे मेंबर असू द्या, कणके मेंबर असू द्या, या लोकांनी भरपूर निधी आणला. आम्ही त्याचा हिशोब केला तर तो कोटीच्या पुढं आहे. आम्ही जर गणित केलं तर ते आज या मड्डी वस्तीचं 5 ते 7 कोटीचे कामं झालेले आहेत मड्डी वस्तीचे. याच्यात मोलाचा वाटा त्या दोन मेंबरचा, मालकाचा आणि मड्डी वस्तीचं सुजलम सुफलम हे तुमच्या डोळ्याने बघू शकता. आज कुठं तुम्ही खड्डा बघायला मिळणार नाही तुम्हाला. चांगले रस्ते, पाणी. आज या तुम्ही ज्या रस्त्याला थांबलाय त्या रस्त्याला 10 घरात एक बोरची व्यवस्था यासारखे देखील उपक्रम या मड्डी वस्तीतनं या आमचे तांबे मेंबरच्या माध्यमातून भरपूर असंख्य कामं झालेले आहेत. त्याच्या जोरावर आम्ही सांगतो, आमच्या लाडक्या बहिणीच्या जोरावर सांगतो, आमच्या राशनच्या जोरावर सांगतो. आम्ही मतदात्याची आम्ही प्रामाणिकपणे आम्ही कामं केलेले आहेत आणि ते बी आम्हाला, त्यांनी पण आम्हाला प्रामाणिकपणे मतदान करतील याची आम्हाला आशा आहे.
या भागातला पण किती टक्के मतदान लीड देऊ शकतं?
या भागातनं मागच्या टाईमला आमच्या या 13 बूथमधून 2000च्या आसपास लीड होता. या वेळेस आम्ही 3000पेक्षा बी पुढे जाऊ, कारण का मागची टीम आमची एवढी म्हणजे आम्हाला तसा गरज नव्हती. विरोधकांनी जे खवळलं आहे आम्हाला, जे आमचं पित्त खवळाचं काम केलं आहे, नक्कीच त्याला या पिताचं उत्तर त्यांना नक्कीच मतपेटीतनं आम्ही देऊ.
या भागामध्ये किंवा ह्या शहर उत्तरमध्ये मालकांनी कुठलाच रोजगार या युवकांसाठी आणलेला नाही असं विरोधकांचं मत आहे.
शहर उत्तरमध्ये आरोग्य सुधारणा भरपूर प्रमाणात झालेला आहे व तसेच या ठिकाणी देशमुख मालकाने भरपूर निधी देऊन पुष्कळ काम केलेले आहे. त्यामुळे या ठिकाणी महायुतीचा विजय होणार हे नक्की तुम्हाला सांगतो. 248 हा भाजपाचा बालेकिल्ला आहे. आता त्यांनी लोकसभेला 35,000चं हे होतं लीड, आता त्यांनी 35,000 लीड तोडून कधी आणा, आता आमच्या हिशोबाने कमीत कमी 55 ते 60 हजार लीडनं मालकाला या विजयकुमार देशमुख मालक विजयी व्हायचे, यात कुठली यत्किंचितही शंका नाही.
बटेंगे तो कटेंगे, सेफ है, एक है तो सेफ है, असा हा नारा ह्या विधानसभेला आलेला आहे, तो कितपत योग्य ठरेल?
मी बटंगे कटंगे म्हणजे आपल्यातील मतं डिवाइड होणे ह्यासाठी दिलेला हा नारा आहे. त्यामुळेच आम्ही सगळं सांगतो की आपले मतं कुठं दुसऱ्याला न पडता आपल्या महायुतीलाच पडावी अशामधून ह्या नारा दिलेला आहे आणि जनता आम्हाला आमच्या उमेदवाराला मतं देऊन 100% विजय करतील. कारण जे युती शासनाने जे लाडकी बहीण म्हणा आणि शेतकऱ्यांसाठी सन्मान योजना म्हणा आणि गोरगरिबांसाठी योजना आणलेली ते मोफत अन्नधान्य म्हणा, ह्यातून जनता दखल घेऊन महायुतीच्या उमेदवाराला आणि महायुतीला महाराष्ट्रामध्ये नक्की सत्ता मिळवून देतील अशी आम्हाला आशा आहे.
खूप खूप धन्यवाद सर. Maharashtra Police News 24 Solapur के कॅमेरामॅन नागेश कोळीसा, लक्ष्मण शापूरकर.